हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आपला ज्या गोष्टीची आतुरतेने वाट होती ती वस्तू आलेली आहे आणि आजपासून ना ब्लॉग जे आहे ते रेग्युलर येतील. एखादी दिवस कधीतरी झालं तर झालं, नाहीतर नाही होणार, कारण स्टँडमुळे ना खूप सारं माझं जे काम आहे ते अडकून होतं. आणि मी बॅक कॅमेराने पूर्ण स्टँड दाखवते, खूप छान आला आहे बघा, माझ्या उंचीच्या बरोबर तरी मस्त छान आला आहे. आणखी त्याला लांब करता येते, पण एवढं ठीक आहे, सफिशियंट आहे. कारण आपण जरी शूट करायचं म्हटलं तर आपण असं हे आपण एवढ्या अंतरावरूनच आपण शूट करतो, तर हा बिलकुल परफेक्ट माप आहे. तर मी बॅक कॅमेराने दाखवते आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर ना ताईंनो, आपण जेव्हा न्यूज यूट्यूबर असतो तेव्हा आपल्याला कुठल्याच गोष्टी सुचत नाही आणि जसं जसं आपण यूट्यूबच्या क्षेत्रात घुसतो ना तसं तसं मग आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सुचायला लागते. तसंच माझ्या बाबतीत झालं. हे ट्रायपॉड खूप स्वस्तात मस्त आहे, पण ना दिसायला एवढं प्रोफेशनल आहे की घ्यायची इच्छा म्हणजे असं वाटायचं की खूप कॉस्टली असेल, त्याच्यामुळे कधी जाऊन बघितलंच नाही. आणि आत्ता घेतलं तर खूप स्वस्तात मस्त असं टिकाऊदार एकदम मजबूत असं हे स्टँड मला मिळालं शॉप्सी ॲपवरनं. बरेचसे मिशो ॲप बघितले, ॲमेझॉन बघितलं, फ्लिपकार्ट बघितलं, पण फ्लिपकार्ट आणि शॉप्सी हे दोन सब ब्रँच जसं असते ना तसं फ्लिपकार्टचीच ही एक ब्रांच आहे, त्याच्यामध्ये हे मला मिळालं खूप मस्त स्वस्तात मस्त. तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतरनं ट्रायपॉड तर दाखवलं आणि नळं लगेचच आलेले होते, मग इथे वाहत होते. सुरुवातीला काय होते ना आमच्याकडे, जेव्हा नळं येते क्वार्टरला तर खूप स्लोमध्ये येते, माहीत पण पडत नाही. त्याच्यामुळे ना तिथे नळाचं जे काही नळी असते ते मी काढून ठेवते. आणि इकडे येऊन बघितलं तर नळं आलेले होते आणि तुम्ही बघाच आता व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसलं असेल की लगेचच जो काही नळ आहे ना तो फोर्समध्ये यायला लागला होता.
आपलं जे क्वार्टर आहे ना ते सगळ्या सोयीनुसार नाही आहे, पण खूप छान करमते, खूप मस्त वातावरण असते क्वार्टरचं. त्याच्यामुळे ना क्वार्टर सोडायची अजिबात इच्छा होत नाही आहे. आणि नळ वगैरे लावून घेतले मी, टाक्यामध्ये सगळं पाईप वगैरे टाकून घेतलं. खूप भरत बसावं लागत नाही, फक्त कूलरमध्ये आणून टाकावं लागते, कारण नळाला थोडा फोर्स कमी असतो त्याच्यामुळे. तर समोर एवढ्या इथपर्यंत नळाचे जे काही धार आहे ती एकदम छोटी होते, म्हणजे पाईप पाणी जेवढं पाहिजे तेवढं मग पुरेल असं आपल्या घरी वापरापुरतं पाणी येत नाही. त्याच्यामुळे मग काय करते मी, फक्त कूलरला किंवा झाडाला वगैरे बकेटने आणून टाकते. बाकी मग बाकी जे काही आहे टाक्यामध्ये ड्राममध्ये ते सगळं पाईपनी भरते, तेवढं एक मात्र लोड नाही आहे. आणि समोर पण पडलेले होते माझे कामं. उन्हाळ्याचे वाळवण म्हटलं ना, पापडांना तर अजूनही हात लावलेला नाही आहे, पण हे डाळ गहू ह्या सगळ्या गोष्टींना माझ्या वाळवणं सुरू आहे. तर इथे तुरी भिजवल्या होत्या, मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या होत्या, तेच वाळवणं सुरू आहे. आता ही तिसरी चौथी ऊन होती, तर आता वाळवून छान कडकडीत झाल्या. आता दादा जेव्हा फुरसदी होईल तेव्हा ते मशीनमध्ये नेऊन त्याला छान अशी डाळ करून आणेल. आणि एका ताईची कमेंट पण होती की ताई ह्या तुरी घरच्या आहे का? तर घरच्या म्हणजे घरच्या नाही आहे, आमच्या स्वतःच्या शेतातल्या नाही आहे, पण शेतातूनच आणलेल्या आहे शेजाऱ्यांच्या. तर दादांचं काय असते ना, चणाचं पे पीक आम्ही घेतो आमच्या शेतामध्ये, मग जे काही कुटण वगैरे निघते ना, श जो काही खिरखूर माल असतो शेवटचा, त्याच्या मोबदल्यामध्ये म्हणजे ते ते कास्तकाराला देऊन द्यायचं त्यांच्या गाईसाठी वगैरे, आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मग ह्या तुरी त्यांच्याकडून चांगल्यावाल्या घेऊन यायच्या डाळ करायसाठी, किंवा मग नाही तसं कोणी मिळालं तर मग डायरेक्ट पैसे देऊन घेऊन यायच्या, असं आम्ही करतो. आणि मग इथेच छान असं डाळ बनवून घेतो, कारण तुरी ना खूप महाग आहे आणि डाळसुद्धा खूप महाग आहे. मला वाटते एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे सत्तर एवढ्या किमतीपर्यंत तुरीची डाळ आहे, कारण विकतचे अन्न चालू होती आता किलो किलो दोन दोन किलो, त्याच्यामुळे मला माहिती आहे तुरीची भाव काय होते ते. तर एकशे तीस, एकशे चाळीस असं क्वालिटी पाहून तर एकशे सत्तर, एकशे ऐंशीपर्यंत आहे त्याचे रेट. त्याच्यामुळे म्हटलं चला घरीच बनवलं, दोन ते तीन वर्ष बघायचं काम नाही. आणि छोटे मुलं घरात म्हटलं ना, वरण भात किंवा मग आपणही मोकळ्या भाज्या जर बनवत असलं तर वरण हे लागतेच. आणि आमच्याकडे वरणशिवाय मग काही जेवणाला चव येत नाही. वरण भात भाजी पोळी हे आपलं मुख्य अन्न आहेच, कारण खूप असं कोथी कोशिंबीर झालं किंवा मग पापड झालं, सलाद झाला, हा प्रकार नसतोच. वरण भात भाजी पोळी असं साधं सिंपल जेवण असते, त्याच्यामुळे घरी बनवलं तर खूप असं पुरेसं होते आणि छान असं घराला पण भरून राहते, घर असं भरभरून राहते. विकत आणा, एक किलो आणा, दोन किलो आणा, हे टेन्शन राहत नाही. आपण जसं बघून राहतो ना आपल्या आईकडे सासरी, त्याच गोष्टी आपल्याला आपण आप आत्मसात करत असतो. त्यानंतर ना सगळे काही कामं आटोपले घरचे, संध्याकाळचे पूर्ण झाडून वगैरे सगळं सगळं काही झालं, कपडे लावणं ह्या सगळ्या संध्याकाळच्या गोष्टी झाल्या. स्वयंपाकाला मात्र आज सुट्टी दिली आणि बाजार, कारण कांदासुद्धा नव्हता, टमाटरसुद्धा नव्हता. दादा दहा दिवसानंतर घरी आले होते, त्याच्यामुळे मग ना बाजारात आम्ही जाऊन आलो. म्हटलं एकटी राहायची तर मी पण येते, नाही तर मी रिधूला वगैरे घेऊन काही जात नाही. आता फक्त इथून पट्टीवरून आणायचं होता म्हणून गेली, नाही तर बाजार म्हटलं ना तर गरमीचा खूप गोंधळल्यासारखं होते लहान मुलं घेऊन जाणं. म्हणून मग चला म्हटलं फेरफटका एक आपलाही मारून होते, तसंही आपण काही घराच्या बाहेर जात नाही माणसं नसल्यावर. मग ना इथे आलो तर ही पट्टी असे फुटपाथला असते ना, इथेच हे लावलेलं असते सगळं पट्टीवरचं भाजीपाला. इथूनच सगळं एकाच दुकानातून सगळं आम्ही घेऊन चाललेलो होतो. आणि रिधूचं असं असते, ओळखी जिथे पटली तिथे खायला प पहिले सुरू करते आणि लहान लेकरांचं लाडणं कोणी करते. म्हणून त्या ताईंनी काय केलं, त्याला एक गाजर घेतलं आणि छान धुवून त्याला दिलं. खूप भारी वाटलं असं कोणी गेलं आणि आपल्या मुलांची जर काळजी करत असेल तर. आम्ही असं आहे की कुठेही मुलांना वावरू देतो, असं नाही की तुम्ही भाजीवाले आहे आमच्या मुलाला हात नको लावा असं वगैरे नाही. तेही माणसं आपणही माणसं, सगळ्यांमध्ये मिसळू द्यायचं, मुलांनाही त्या गोष्टीची सवय लागते. त्यानंतर येता येता पार्सल घेऊन आलो बिर्याणीचं, कारण घरी बनवायचं म्हटलं ना कांदा पण नव्हता, कुठलंच काही अवेलेबल नव्हतं, होतं ते सगळं संपलेलं होतं. आजच म्हणजे ज्या दिवशीपर्यंत दादा येईल त्या दिवशीपर्यंत घरातलं सगळं फिनिश झालं होतं भाजीपाला वगैरे. म्हणून मग आज म्हटलं चला पार्सलच आपणही बाहेरचं खाऊन बघावं. रोज रोज दादा खात होते, आज आपणही खाऊन बघावं म्हटलं. मग येताना छान असं पार्सल घेऊन आलो. त्याच्यानंतर खाणं झाल्यावर परत मी गाडीची प्रॅक्टिस केली आणि आज मी पहिल्यांदा दादांना न बसवता स्वतः गाडी चालवली. खूप भारी एक्सपिरियन्स वाटला. दादांना बसवून चालवण्यापेक्षा ना एकटं चालवण्यात खूप मस्त वाटते, हलकं हलकं वाटते आणि पटकन चालवता पण येते. नाहीतर एवढं मोठं ओझं पाठीमागे बसवून ना चालवणं म्हणजे एक थोडंसं आपल्याही हाताला खूप त्रास होते असं वाटलं मला. आता अनुभव असा आला तर कुणाकुणाला असं वाटते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर ना भाजीपाला लावायला घेतलं. मला वाटलं आता मुलं छान खेळतील बाहेर गाडी वगैरे चालवतपर्यंत दमतील आणि पटकन असं वेळेवर लोटून झोपून जाईल. पण यांचं काही तसं नसते, जे मम्मी करन जे पप्पा करन त्यांचं काम वाढवायचं, हे त्यांच्या दोघांचं काम चालू असते. आणि ते तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, मी करत आहे एक आणि हे दोन करत आहे एक, असं चालू असते. दहा मिनटाचं काम नाही यांचं, पंधरा मिनटं वीस मिनटं घेतेच घेते. त्यानंतर इकडे यांचं पण बोलणं चालूच होतं. आणि ना आता उन्हाळा म्हटलं, उन्हाळा असो हिवाळा असो चाहे पावसाळा असो, माझं एक ठरलेलं असते की बाजार आणला त्या दिवशी पूर्ण असा भरून ठेवायचा, निवडून ठेवायचा, जेणेकरून तो स्वच्छही राहील आणि ना एक मनात भीती नाही राहत की बाजारातून आणताना आपण जर थैलीमध्ये काही आलं, पिशवीमध्ये आपल्या काही आलं, त्याची पण एक भीती नाही राहत. कारण अशा घटना जेव्हा आपण ऐकतो ना तेव्हा आणखी एक मनामध्ये ना असा दचका बसला असतो. त्याच्यामुळे मी काय करते, सगळं जो काही भाजीपाला आहे तो सगळं निवडून ठेवते, आपल्यालाही खूप सोयीस्कर जाते.
सोबतच बिर्याणीसोबत आईस्क्रीम पण आणल्या, पण मुलांना आता काही दिल्या नाही, बराच वेळ झाला होता, साडेदहा पावणे अकरा. अशा प्रकारे मी मिरची वगैरे काढून ठेवते. ज्या मिरचीचे देठं असते ना, काढून ठेवले की अजिबात खराब होत नाही. सगळा भाजीपाला भरल्यावर ना खूप भारी वाटत होतं. आणि तुळजापूर उस्मानाबाद तिकडे साईडला गेले होते दादा, तर हे तुळजापूरचा प्रसाद आहे तुळजाभवानीचा. म्हणजे मराठवाड्यात आता इलेक्शन सुरू आहे, त्याच्यामुळे तिकडे बंदोबस्त लागलेला होता. त्यानंतर किचनचं रात क्लीनच आहे, थोडंफार पाणी वगैरे सांडलेलं होतं ते पुसून घेतलं आणि सगळं नीट करून घेतलं. तर ना ताईंनो, हा होता आजचा ब्लॉग. तर काल जो ब्लॉग गेला म्हणजे एक ते दोन दिवसाच्या आधी, त्याला खूप सारा भरभरून प्रतिसाद मिळाला. खरंच खूप छान छान ताई जुडल्या, दादासुद्धा जुडलेले आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार. आणि वाटलं नव्हतं की त्या ब्लॉगला इतकी छान प्रतिसाद मिळेल म्हणून, कारण मी सहजच टाकला, ट्रायपॉड नव्हता. म्हटलं चला एक असा तरी मोटिवेशनल किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला द्यावा. आणि सहजच म्हटलं की गॅप न पा पाडता जर आपल्याला कंटिन्यू करायचा आहे तर एक असा व्हिडिओ बनवून टाकावा. तर त्यासाठी ना मी व्हिडिओ बनवला, म्हणजे द्यायचाच होता मला कधी ना कधी तो व्हिडिओ, कारण माझं आहे ते आयडिया स्वतःची. आणि योगायोगाने मला ते चॅनल पण चॅनलवर म्हणजे यूट्यूबच्या यूट्यूबवरच एकदा ना दिसलं होतं असं. हिंदी चॅनल होतं पण मराठीमध्ये नाही बघितलं मी कोणाचं तसं नियोजन वगैरे. पण माझं ते नियोजन जे आहे ते आधीपासूनचं आहे, म्हणजे जेव्हा मी सातवी आठवीमध्ये असणार ना तेव्हापासूनचं तसं असते माझं की पाच रुपये, दोन रुपये, चार रुपये असे जमा ठेवायचे. आणि मी टाकलं तसं नाही, खूप छान प्रतिसाद मिळाला, सगळ्यांना ती आयडिया जी आहे ती आवडली. जर तुम्ही आज हा व्लॉग बघत असाल आणि तो व्लॉग जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, तुम्हालाही खूप हेल्पफुल ठरेल. आणि खरंच सगळ्यांचे मनापासून आभार, कारण त्या व्हिडिओला ना खरंच खूप प्रतिसाद मिळाला मला. आणि ना आपला ट्रायपॉड जो आहे तो व्हिडिओच्या सुरुवातीला मी दाखवलं, तर तो आलेला आहे. आता हा जुना जो ट्रायपॉड आहे याला मी ठेवून देणार वरती जपून, कारण त्यांनी मला वर्षभर साथ दिली. आणि ह्या ट्रायपॉडवरच आपलं जे काही हे आहे ना चॅनल मॉनिटाईज झालं, त्याच्यामुळे ह्या ट्रायपॉडला मी विसरू नाही शकणार, तर ते जपून ठेवणार, कारण कधी ना कधी जरी कामात नसेल येत ना तरी त्याचे पार्ट्स वगैरे मे बी कामात येऊ शकते, म्हणून जपून ठेवायच्या. कधी जुन्या वस्तू एकदम फेकून न देता कधीतरी कामी येईल असं समजून ठेवून द्यायचं. आणि आत्ता ना उद्यापासून रेग्युलर व्हिडिओ येईल. आजपर्यंत व्हिडिओ रेग्युलर न येण्याचं कारण म्हणजे ट्रायपॉड आणि ना एक अशी दुःखद घटना घडली की कधीच कुणाच्या आयुष्यात तशी घटना घडायला नाही पाहिजे, कारण खरंच सांगते ना, इतकं एक छोटंसं म्हणजे बाळ आपल्या रिदूपेक्षा दहा अकरा महिन्यांनी मोठं, म्हणजे वर्षभराने जवळजवळ, आणि त्याच्यापेक्षा स्मितूपेक्षाही एक दोन वर्षांनी मोठा मुलगा, असं दोन लेकरं बिना बापाचे झाले. आणि कसं आहे, आपल्या मोठ्यांच्या काहीतरी भांडणामुळे किंवा काही चुकांमुळे, काय पर्सनल प्रॉब्लेम असेल त्यांचे, पण असं खरं सांगते, अशी वेळ ना कोणत्याच दुश्मनावर देखील येऊ नये. तर ते बघून ना म्हणजे ते सतत सतत डोक्यात, आणि त्यातल्या त्या दादासुद्धा घरी नव्हते, म्हणून मग व्हिडिओ पण रेग्युलर आले नाही. आणि मग आता म्हटलं चला आता ट्रायपॉडसुद्धा आलं. कधी ना कधी आपली जी लाईफ आहे ती सरळ तर आपल्याला करावंच लागते. दुःख आपण चार दिवस कोणाचं पण स्वतःवर लावून घेऊ, पण ज्यांचं आहे त्यांनाच माहीत असते ते दुःख काय आहे म्हणून, कारण लाईफ जी आहे ते त्यांना त्यांचीच सुधारावं लागते. तर खरंच त्यांना आपल्या नवरा बायकोत जर वाद होत असेल तर खरंच दोघांमध्ये निपटवा, एवढंच सांगते, बाकी काही नाही. ते पण ताई माझे व्हिडिओ बघते, जास्त काही बोलेल त्यांनाही वाईट वाटायला नको, त्याच्यामुळे थोडक्यातच सांगते की कुणामध्ये वाद जर असेल तर दोघांमधले थोडेसे थोडक्यात आटवा, थोडक्यात आवरा, म्हणजे आपले जे संसार आहे तो सुखी होईल. कारण असं बघून ना खरंच खूप वेगळं वाटते, कारण एक दोन दोन लहान लेकरं त्यांना पोरकं करणं म्हणजे किती ते विचित्र काम झालेलं आहे आणि त्यांचं दुःख ते त्यांनाच माहीत. तर चला उद्यापासून आपले जे ब्लॉग्स आहे ते रेग्युलर येतील, कारण स्टँड पण नव्हतं, स्टँड आलं आणि असं घडलं, तर त्याच्यामुळे आता जे व्हिडिओ आहे ते रेग्युलर येईलच. काय बोलत आहे काय नाही मलाही थोडंसं ना असं भांबवल्यासारखं, कारण दादांची ड्युटीसुद्धा इलेक्शनमुळे खूप बिझी आहे. त्यातल्या त्यातनं दोन लेकरं घेऊन मीही घरात एकटी होती, आजूबाजूनं सुद्धा गावाला चालले गेले बिलकुल. त्या दिवशी मयत झाली आणि सगळेजण बाजूला लग्न वगैरे असेल त्यांचं किंवा काही काम असेल तेही चालले गेले. म्हणजे दोन क्वार्टर सोडून गॅप आणि असं म्हणजे वेगळं वाटत होतं एक मनाला, असं वाटत होतं मी ही लेकरं घेऊन कुठंतरी चालली जाव, पण पर्याय नव्हता, कारण यांना पोरांना घेऊन मला ट्रॅव्हलिंग करणं साधी गोष्ट नाही आहे. तर चला कुठंतरी आता कुठंतरी फुल स्टॉप द्यावाच लागते कोणत्याही गोष्टीला. जास्त घेऊन बसलं तर एकदम असं डोक्यात आपल्याही विचित्रपणा येतो. त्याच्यामुळं आता आहे दुःख, पण ते न दाखवता आपल्या रेग्युलर ब्लॉग्सला सुरुवात करायची असं ठरवलं. कारण जोपर्यंत आपण आपल्या कामात गुंतत नाही ना तोपर्यंत कुठल्याच गोष्टीतून आपण बाहेरसुद्धा येत नाही. इवन ज्यांच्यावरसुद्धा ह्या गोष्टी वेळ येते ना त्यांनासुद्धा या गोष्टीतून बाहेर पडावं लागते, तेव्हा कुठं आपण आपलं जे काही राहिलेलं आयुष्य आहे ते व्यवस्थित पार पाडतो. तर चला इथेच मी ब्लॉगचा पण एंड करते. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.